आपण सगळं डोकरं धरू, एके देवळाच्या पाठी बसू, हा गप्पा बसू.
<laughs>
ज्या काय करायचा आहे तो आत्ता करायचा आहे.
आताच करा.
आपल्याला बघा इथे एक साप दिसलेला आहे. मी हा माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघलाय.
जे रायगडवर जेवढी पब्लिक आहे तेवढे हा इथं पण पब्लिक नाही बोलू शकतो आपण. हिडन जेम, अंडररेटेड प्लेस बोलू शकतो आपण. गुड मॉर्निंग गाईज, सकाळ झालेली आहे, 4:30 वाजलेत आणि आम्ही सगळे आता उठलेलो आहोत. लिटरली झोप काय भेटली तर नाही, रात्रभर जाम मशीन चालूच होती. <laughs> अरे आता सगळी आम्ही तयारी करतो, सगळी पॅकिंग करतो, टेंट बिंट पॅक करू आणि आता वरती जाऊ.
आता आमच्या इथे नाश्त्याला ब्रेड जाम आणि कॉफी आहे.
उपवासवाल्यांना ब्रेड जाम आहेत आणि जे नॉन उपवास आहेत त्यांना त्याच्यासाठी एग्स अँड ब्रेड्स आहेत I think. तर आता आम्ही निघतो, तयारी करतो आणि तुम्हाला भेटतो. सो गाईज, हा ब्रेड आहे, इथे जाम आहे, हे बघा. सो गाईज, आता आम्ही तयार झालो आहोत.
तयार झालेलो.
आता आम्ही थोड्या वेळाने निघू. सगळे आता आमची जमलीत, जर
तुम्हाला वाटतं आम्ही दोघंच आहेत, पण बघा ही किती तोंड आहे त्यांची. हे बघ,
सगळे आमचे गँग जमलेले आहे, आता सगळे तयार झालेले आहेत. कोणी आंघोळ तर केले नाही, पण आता
आम्ही ठरवलं का वरती जाऊन आंघोळ करू विहिरीमध्ये.
हां वरती काय आहे,
आहे विहीर आहे,
वरती तला आहे.
चला आहे काय. सो गाईज, आपण आता इथं बोर्ड लागलाय, एकूण आहे उंची 1376 मीटर. तर 1376 मीटर आध्यासाठी तर काहीच नाही.
म्हणजे आमच्यासाठी काहीच नाही, काहीच नाही. आम्ही कलसुबाई चढलो, हे आम्ही 2-3 वेळा करू शकतो, काहीच नाही.
म्हणजे आता सकाळी जाऊन दोन वेळा मामूली मामूली आहे.
मामूली मामूली आम्ही चल आपला बोलता बोलता चढू.
हा हे काहीच नाही वाटतं. चला गाईज, तर आता पुढे पुढे जाऊ चालत. सो गाईज, आम्ही आता वाटते 30% चढलेलो आहोत न. तुम्हाला आमचा भाऊचा एक अनुभव सांगेल
दोन म्हणजे आता मी या सांगतो, नीट सांगतो तुम्हाला, ब्लॉगसाठी नाही.
नीट ना. हां
दोन या होतं, डोकरं होतं.
हां
तर तिकडं कसं माहिती आहे काय, सीट बुक करून गेलास नाही की तिकडं तुला असं काय नाही, तिकडं ते लोक विकत नाही, नाही ते ते कशी पण माणसं चढतात आणि TC BC काय अडवत नाही.
हां रिझर्व ना. हां ठीक आहे.
हां हां, पण खाली बिल बसू शकतात. तर त्या दोन माणसांना जागा दिली बसायला, एकीने दोन होते दोघांचा, ते एकीने ती वरती गेली, त्यांना जागा दिली बसायला. आणि मी असं वरती होतो, मी खालून बघतोय. त्याही बघ जेवायला काय घेतला, चपाती होती आणि शेव होती.
हां
जेवला दोघा बसलो डोकरं, चपाती शेव होती मस्तपैकी.
हां हां हां
आणि ते काही असं या नव्हतं, म्हणजे असं भिका भिका मागता असं नव्हतं, ते कुठेतरी एकदम हरिद्वारलाच जायचं होतं बोल, एकदम या होतं.
असं म्हणजे वेल. अच्छा समजलं.
तर आपण कसं बोलतो काय, मला डोकरा होईस पण तुम्ही फिरायचा असा तसा, बरोबर.
हां हां
पण तिथला आता माझा या सांगते हां, त्यांना बघला नाही, मी काय विचार केला माहिती आहे काय, मग मी डोकरा झालो नाही, मला बोललो असा फिरायचा नाही इकडे तिकडं, मला बोललो गावानंच राहायचं आहे.
हां हां हां
हां, आपल्यासोबत कसा गावानंच सगळं आपण डोकरं गावानंच राहतोय आणि गावानंच गोष्ट बिष्टा करते.
<laughs> समजलं समजलं. हां
हां, म्हणजे असं मला वाटलं कारण की तिथं, हां तिथं जेव्हा गेलो नाही तो असं वाटलं असा डोकरं झालं तर इथून कती लांब जातील कती नाही, यांना कोण आहे बघायला, बरोबर.
एके झाडाच्या खाली. <laughs> हां ते पण आहे, ते पण आहे. हां
ते माझ्या विचाराला म्हणजे पहिले बोलायचो काही नाही डोकरं झालं फिरत आहे, पण आता नाही, आपण सगळं डोकरं धरू, एके देवळाच्या पाठी बसू, हा गप्पा बसू.
डॉक्टर झालं मजा. <laughs>
ज्या काय करायचा आहे तो आत्ता करायचा आहे, बरोबर आहे.
आत्ताच करायचं आहे विचार.
समजला?
येस. तर आमची पोरा एकदम जोशमध्ये आहेत, जोशमध्ये.
हां,
जोश म्हणजे त्यांना रिअलायझेशन आहे की जी गोष्ट करायची ते आताच करायची आहे.
इथं आगलाय बघ, कुत्रा आगलाय बघ, कुत्रा आगलाय बघ. आम्हाला
मला पण सुट्टी भेटत नव्हती, मला पण सुट्टी भेटत नव्हती.
डोकरा झालो नाही, डोकरा झालो नक्की सांगू शकत नाही.
मी लिटरली खोटा बोलून आलो 2 दिवस सुट्टीला.
आपली
माहीत आहे झिरो अनपेड, मतलब म्हणजे 2 दिवस माझे कामाचे जातील वेस्ट, म्हणजे पैसे भेटणार नाही. तरी पण मी आलो आहे का, कारण मिस केली तर सगळा मिस होईल. तर तुम्हाला पण सांगते, जर तुम्हाला चान्स भेटला, तुमच्या ग्रुपनी प्लॅन बनवला, तर तुम्ही पहिले याच्यामध्ये हो बोला. ठीक आहे, तुम्हाला सांगतो आता मला दिसत नाही रस्ता, तुम्हाला अजून जरासा ज्ञान शोधला असता. हे काय, हे बघ, हे बघ
हे आहे
गाईज, आणि आम्हाला काहीतरी भेटलंय,
तो ह्यो गांडूळच आहे, पण ह्यो मोठा आहे.
गांडूळ आहे, गांडूळ आहे.
आगे.
तर आता आम्ही
पराक्रमी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने पावन झालेल्या या भूमीचे पावित्र्य राखाल.
पराक्रमी सरदार आणि मावळे यांच्या रक्ताने या भूमीचे पत्र पवित्र राखा.
साईडला साईडला
100%.
जय शिवराय.
जय शिवराय. चला गाईज, आता मला वाटतं 50% झाला असेल आमचा, थोडा झाला असेल, थोडासाच. सो गाईज, आम्ही 80% पूर्ण झालेला आहे आमचा trek. आणि फक्त व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, एकदम भारी वाटते मला खरंच. आणि जर तुम्ही एकदम निरीक्षण करून जर ऐकलात ना, तर कुठला तरी पक्षी आवाज करतोय. आवाज आहे का आवाज गाईज? हा एक सिग्नल वाटते, सिग्नल असं वाटतंय माणूसच सिटी मारतोय. तेव्हा इथनं आवाज येतोय, इथनं आवाज येतोय, इथनं.
तो बघ बघता तो.
आता नंतर थोड्या वेळात समजेल काय ते, जेव्हा सनराईज होईल तेव्हा. आणि बघा खालचा व्ह्यू, फुल धुका आहे इथं. डोंगरा बिंगरा बहुधा एवढे कसे तयार झाले असतील, विचार कर.
ही सह्याद्री जी पर्वतरांग आहे, तर तुम्हाला सांगतो हिमालयाच्या पण अगोदरची आहे. सर्वात यंग पर्वतरांग कुठले? हिमालय. ते अजून पूर्ण झालेले नाही, पण ही आपली पूर्ण झालेली आहे. तर ही कशामुळे तयार झालेली आहे? जेव्हा तो पृथ्वीचा सगळा लावा बिवा तो नंतर हळूहळू थंड होत होता, ही सगळं लावाचीच या झालेली आहे.
हां
जर नीट नकाशावरनं बघला तर अशी रांग आली, ती सर्व लावाची आहे यो.
साय
कारण की हा दगड आहे तो बेसॉल्ट आहे, बेसॉल्ट समजला? बेसॉल्ट हा लावाचा खडक आहे.
खडक. हां
तर बघलं किल्ला नीट बघला तुम्ही, Rajgad बोला कुठलाही कुठला, तर असे थर दिसतात, थर आपल्याला माहिती आहे, असं असं थर दिसतो.
हां माहिती आहे, माहिती आहे, असे.
मग यो बघ कुठला, कुठलाही किल्ला बघ, आता यो जरी बघलास तरी वरती थर दिसतात. मग ते थर जसं जसं थर थंड थंड होत गेलं तसं तसं तो एका एक जमा होत गेला.
हां समजलं. हां
आणि हिमालयाची निर्मिती कशी झाली? दोन टॅक्टॉनिक प्लेट एकाच्या एक घुसल्या आणि ते वरती आला.
ते एकदम आदलले आणि तेव्हा वरती आला तो.
आणि ही सर्व लावा थंड झाल्यानंतरही या झालेली आहे.
तर निर्मिती आहे. ओ तरी गाईज आपल्याला
हां, तर प्रस्तर भंग असं बोलतात थोडक्यात. कारण की मला कसं माहिती आहे, पोळी भरतीला हा आहे काय आपली सह्याद्री कशी निर्माण झाली, तर प्रस्तर भंग.
तर थोडक्यात बघायला गेलो तर.
ओके गाईज, आपल्यासोबत एक्सपर्ट आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही.
आणि आणखी एक गोष्ट, आपल्या आपल्या सह्याद्रीची आणखी एक गोष्ट आहे.
कुठं पण गेलो तरी माहिती जाणकारी भेटतं.
आता तुम्हाला माहिती आहे, हे 12 किल्ले युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा मिळालेला आहे.
हां,
पण आपली जी सह्याद्री रांग आहे ती पण हेरिटेज साईट आहे, नेचर रिझर्व आहे. इथं ज्या प्रजाती भेटतात, वनस्पती, पक्षी बोला, जीवजंतू, ते दुसरे कुठंच नाही, फक्त सह्याद्रीमध्येच आहे.
वनस्पती.
आणि हिमालयापेक्षा सह्याद्रीमध्ये जास्त जैवविविधता आहे. त्याच्यामुळं सह्याद्रीचा जो वाटा आहे, जैवविविधता म्हणजे तेच प्रजाती, त्याच्यामुळं सह्याद्रीचा जो वाटा आहे आपल्या भारत देशाला तो खूप आहे, कारण की बऱ्याच नद्या सह्याद्रीतून निघलेल्या आहेत.
देवयुक्त काय जैवविविधता. ओके, हां हां, सह्याद्रीतून. ओके काहीच आपल्या इथं इन्फॉर्मेशनची काहीच कमी नाही.
हां,
आपल्या इथं भंडार आहे सगळा, देश फिरून आलेला माणूस आहे.
पूर्ण
चला गाईज, आता वरती आपण बघा तुम्ही जरासा थोडासा थोडासा एकदम आता अंधार जात चाललेला आहे आणि लवकरच आम्ही पोचू. ए एक नंबर व्ह्यू वाटतंय, एक नंबर, एक नंबर वाटतंय, खराच भारी वाटतंय.
आता तू विचार कर, या दोघांमधनं त्यांचा ग्रुप पण असेल, किती जण गटातले.
काही ती स्टिक आहे ना, ती मला जाम हेल्प केलेली आहे. मी माझ्या डॉक्टरवर काय लोड येत नाही. बेकार स्टिक भारी आहे हो, हे बघ. आणि हे आमचे ज्येष्ठ नागरिक, त्यांचे डोफ्याचे स्क्रू हललेले आहेत. राईज आता जरासा रेड रेड दिसत चाललाय स्कायमध्ये, मला वाटतं थोड्या वेळात राईज होईल. आणि आमच्या इथे व्हिडिओ शूटिंग चालले, तर जरा इथे टाइमपास झाला आमचा, नाहीतर आम्ही कधीच वरती पोचलो असतो. तर आता 5 मिनिटात होईल.
हे चाल हे,
आता आम्ही थोडा फास्ट स्पीड पकडणार आहोत.
कारण की हे दिसायला ना
तर चला, कुठे गेली काठी? काठी आहे आहे आमचे ज्येष्ठ नागरिक आता. हा आहे पायली दरवाजा, पहिलाच दरवाजा भेटला आहे मला आता. आणि आता मला वाटतं थोड्या वेळातच इथं वरती जरा डेकोरेशन केलेलं आहे, हार वगैरे घातलेले आहेत.
ए आपण चिठ्ठ्यावर मजा, जी चिठ्ठी उचलेल नाही तिथं फिरायला जातो.
आई, आमचा प्लॅन झाला आताच, नवीन प्लॅन इथल्या इथं.
एवढं ऑप्शन आहेत. हे बघ, आता ऑप्शन आहे का
हा कुठला द्वार आहे?
लडाख, स्पिती व्हॅली, काश्मीर.
हां
काश्मीरला गेलो म्हणजे कटरा आपला होईल.
हां,
अजून महाकाळ, अजून
महाकाल नाही नाही, महाकाल आता जायचं आहे
बरेच आहेत. पण आता आम्ही काय करणार, ऑप्शन भरपूर आहेत, त्याच्यामुळे आम्ही चिठ्ठ्या उडवणार.
कर्णाला. हां, चिठ्ठ्या बनवणार, चिठ्ठीवर गेम.
जी चिठ्ठी उचलणार तिथे पहिले जाणार.
आणि गाईज, आम्ही एवढा फास्ट धावलोत ते एका सनसेटचा हे बघासाठी, सनराईजचा. हे बघा, योच आहे.
ए तुम्हाला माहिती शिवनेरीला काय होतं, दुर्गश्री शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
हां हां हां
हा दुर्गराज म्हणजे राजांचा गड आणि गडांचा राजा. आणि रायगड दुर्ग दुर्गेश्वर म्हणजे हे तीन समजलं, दुर्गश्री, दुर्गराज आणि दुर्ग दुर्गेश्वर.
हां ओके.
यास.
काही लिटल इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती पाहिजे. एवढा भारी वाटते ना ही फिलिंग आहे ना, कामाला जाऊन काय भेटत नाही. काय माहिती, 7 दिवस, 6 दिवसामधनं 6 दिवस कामाला जाते मी, पण मला ते किकत नव्हती भेटत. मी आता मला वाटतं इथं कारण आठवडा झाला इथं आलो असेल आणि मला लिटरली ना माझा मन इथं लागत नव्हता, खरंच सांगते. आणि पोरा ही ट्रिप बनवली आणि मी कधीच पोरांना नाही नाही बोलत, म्हणून तर मी पहिले याच्यात हो बोललो. किती रुपये लागतात? 1000 1,500 तेवढं लागतील काय, पण तेवढं पण लागत नाही. पण ही फिलिंग आहे ना ती घ्या, शपथ सांगते, तुम्हाला माहीत असेल. सकाळी सकाळी trek ला तुम्ही घ्या फिलिंग, एक नंबर वाटते मला, खरंच सांगते. एवढं फ्रेशनेस अजूनपर्यंत जर लाईफमध्ये असं वाटला की जरासं मिसिंग आहे काय लाईफमध्ये, सकाळी या, सकाळी 4 वाजता उठा, चाला. उठायला जाम तकलीफ होईल, पण जेव्हा तुम्ही इथं वरती याल ना, तेव्हा ती फिलिंग तुम्ही जेव्हा या आणि नंतर मला सांगा, बाबा यश तू बोललास खरी गोष्ट आहे. या तुम्ही आलास का इथं वरती? किती वाजता आलास वरती? थांब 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 थांब, किती वाजता आलास वरती? 5:30 वाजता. या पूर्ण उठता येत नाही 5:30 वाजता नाही. आणि बिसलरी आणली तुझ्याकडनं घेणार आम्ही विकत, समजला ना? आता वरती जाऊ. तो नाव काय बोल, नाव काय बोल?
चैतन्य सुरेश काळे.
चैतन्य सुरेशकर.
काळे.
या आला आला आला, चला. यासाठी पण आता सनराईज झालेला आहे थोड्या वेळातच, आणि मला वाटते या व्ह्यू साठी मी सकाळी 4 वाजता बोललो, ठीक आहे, सकाळी 4 वाजता. तर बघा तुम्ही आता. आणि जर तुम्हाला क्लिअर बघायचं असेल तर इथं आमचा एक दादा भेटलेला आहे, त्याच्या मी ड्रोनच्या ह्याच्यामध्ये जरा दाखवा जरा. तर काहीच इथं ड्रोनमध्ये बघा तुम्ही, इथे जाईल रील जाईल नाही, हां रील जाईल का नाही, फक्त व्ह्यूसाठी. रील will काय नाही, फक्त व्ह्यूसाठी आहे दादा फक्त. Thank you दादा. तर आता थोड्या वेळात आम्ही फोटोशूट वगैरे करू, व्हिडिओ वगैरे काढू, आणि नंतर तुम्हाला पुढं अजून वरती जायचं आहे मला तिथे पीकवर. इथं लोका इथं काय ते टेंट वगैरे बांधलेलं आहे बघा वरती, इथं एक, तिथं एक. आम्ही आलो 10 वाजता, तर आम्हाला काही चढायचा मार्गच नव्हता, तर आमचा पण प्लॅन होता इथं जायचा, पण विषय काय झाला, आम्ही लेट आलो, आम्हाला जरासा रस्ता चुकलेला आम्ही पुण्यामध्ये.
वार ए थांब, कुठे कुत्रा तो?
वार झालेला आहे, त्याला आम्ही हलत फटकी लावली.
ए हा हा कुत्रा आमच्या सोबत आहे स्टार्टिंग पासून.
वार झाले
याच्या झालेला वार. थांब जरा दाखव इकडं.
त्याला आम्ही हलत फटकी लावलेली आहे.
आधे घरात आमचा डॉक्टर, तो आम्हाला रस्ता दाखवतोय. ऍक्च्युली आम्ही भटकायला नको म्हणून. चल चल, सेम सेम.
खाली जायचा रस्ता आहे का?
आणि हा वेगळा रस्ता आहे. ओ भाई साहब, काय सीन आहे, काय सीन आहे.
काय वाटतं Yash Gharat आपण इथं जायचं?
इथना जाऊ शकतो आपण, पण इथं काय नंतर पुढं काय?
हा आमच्यासाठी कॉमन आहे, कारण आम्ही कलसुबाईला जाऊन आलो आणि हरिहरगडला कॉमन.
काय रे, काय रे, तुझा काय सीन आहे? तू काय माझ्या पाठी आहेस?
म्हणजे किल्ला आहे ह्यो, तो मुरुंब देवाचा डोंगर असं या डोंगराला नाव होता. तर नंतर महाराजांनी ते किल्ला बांधला आणि स्वराज्याची पहिली राजधानी झाली.
ओके,
बरेचसे निर्णय पहिले इथून झाले आणि पहिली जी नाणी आहे सोना इथेच वितळवलेला होता. पहिली नाणी स्वराज्याची ती इथून सुरू झालेली होती या किल्ल्यावर. आणि नंतर या किल्ल्यावर तो सरकारी कामासाठी जागा कमी पडली महाराजांसाठी. आणि हा जो किल्ला बघलात तुम्ही तर साईडना डोंगर दरी जोडलेली आहे, पण तुम्ही रायगडाचा परिसर बघलात तर रायगड सेपरेट आहे मधील आणि साईडना पर्वतरांग गेले. त्याच्यामुळे हा किल्ला जरा म्हणजे सिक्युरिटीने बघायला गेला तर कमी वाटत होता आणि जागा पण कमी आहे, त्याच्यामुळं राजधानी रायगडावर हलवली.
त्याच्यामुळं शिफ्ट केली.
हां, आपण खालून आलो तर आपण पद्मावती देवीच्या मंदिरात जाऊ.
ओके, तर आपण मंदिरात चाललोत, पद्मावती देवीच्या मंदिरात जाऊ आपण. आता आपण आतमध्ये जाऊ.
ट्रायपॉड लावून चालू.
मंदिर आहे, इथं करू, इथे करू. आई शपथ, ते काही दिसत नाही. इथे लोक झोपले आहेत, लोक सगळे इथे आतमध्ये. ते बघा, मंदिराच्या आतमध्ये झोपलेले आहेत लोक. इथे आतमध्ये त्यांनी टेंट लावलेला आहे ॲक्च्युली.
ते बघ इथं लावलं ते चार्जिंग.
हा अजून झोपले आहेत. उठा आता, सकाळ झाली.
सकाळ झाली, मूर्तीस्थानाची वेळ झाली.
<laughs> मोती स्थानाची वेळ झाली. आपण इकडे आहे बाले किल्ल्याकडे रस्ता आणि इकडे आहे संजीवनी माचीकडे. तर आपण जाऊ संजीवनी माचीकडे, कारण इकडे काहीतरी इंटरेस्टिंग बघायला भेटणार आहे वाटतं, असं भाऊदा बोलतोय. हा फक्त इकडचा नजारा बघा. हा रोड आहे इथनं आणि खाली इथे काहीच नाही. इथं जरासा काय रोड आहे भाई.
Under the boughs where the shadows play, The wind hums songs at the break of day.
मी एक गोष्ट नोटीस केली, आता मला साहिलने सांगितली की इथं पब्लिकच नाही लिटरली. म्हणजे रायगडवर जेवढी पब्लिक आहे तेवढे हा इथं पण पब्लिक नाही. आणि ॲक्च्युली मला वाटतं हा Trekking साठी म्हणजे असा फिरण्यासाठी भारी किल्ला आहे, एक नंबर. कारण इथं व्ह्यू पॉईंट आहेत ना, एवढे फुलं वगैरे, असं मन भारी वाटतं काय. आणि बघा म्हणजे किती मोठा आहे, अजूनपर्यंत किती प्लेसेस एक्सप्लोअर करायचे आहेत आम्हाला. आणि जिथं जातो ना आम्ही तिथं भारी वाटतंय, दिसा फोटो काढतो आम्ही. आम्ही जाम राहिलो, पाठी राहिलोच, साहिल आणि मी दोघंच आहे, आम्ही पाठी राहिलो. पार फाटलेली आहे, मी परत शपथ सांगते, पण तुम्हाला दाखवते रोड.
तू परती
मला वाटतंय इथे Vlog नाही बनवू शकत मी. आई सोडली, मी परलो, मी परलो खरं.
धावत जा, धावत जा डायरेक्ट.
डायरेक्ट धावत जाऊ, थांब थांब थांब, डायरेक्ट धावत जावं लागेल. भेंडी स्ट्रगल स्ट्रगल, धावते धावते धावते, बेकार आहे, बेकार सीन आहे. मी तर पडलो असतो म्हणून धावत आलो. हा रोड होता पण.
आमची गाण
गाईज अँड वासरूस, आपण आता पोचलो आहोत.
9-3 9-3
म्हणजेच आई चवली कधी पोचू हे बघ, जाम लांब आहे अजून पण, लांब लांब आहे.
आलो.
Oh my God, oh my God, oh my God.
इकडे नाहीच कुठं
मी आता काहीतरी डिस्कवर केलाय. मला वाटलं एकदम छोटीशी अशी गल्लीसारखं आहे, पण भाई साहाब हा संपतच नाही. एवढा खाली आहे ना हा, म्हणजे पूर्ण बेकार बनवलाय. पण भाई जामच आहे दरी. आणि आता शनिवार आहे आणि आम्हाला बघा कोणा दर्शनाला भेटलाय. बजरंगबलीचं दर्शन आम्हाला भले गावात नाही भेटलं, पण आज इथे भेटलं. तर आपल्या देवाचा आपल्यावर हात कधी पण असतो. तर आता मी जरा पाया पडतो. फायनली आपण पोचलो आहोत बुरुजावर, संजीवनी माचीवर, 2.5 किलोमीटर चालून. आणि संजीवनी माचीची एक स्पेशालिटी आहे माचीची.
कसला गोल?
भाऊदा सांग स्पेशालिटी.
हा बुरुज आहे संजीवनी माची.
स्पेशालिटी.
म्हणजे स्पेशालिटी म्हणजे काय, आता बघा इथून तिथलं दिसतं, पूर्ण एवढा पसारा दिसतंय.
हां
आता सध्या पोल्युशन, मग तेव्हा क्लिअर दिसणार आहे. मग विचार करा, जर कुठले दुश्मन सैनिक आले आणि पहिले काय असे गाड्या घोड्या नव्हत्या, ते एकत्रच आहे बरोबर.
हां, म्हणजे लक्ष ठेवायचं एक एक. हां
मग ते आता समजा तिकडून आले तरी ते तिकडून दिसणार बरोबर. इथून बघलात की तुम्हाला तिथले दिसणार.
ओके.
म्हणजे हे याच्यासाठीच असतं बुरुज.
हे काय I point आहे, I point म्हणजे लोकांवर किंवा काय एनिमीज आले तर लक्ष ठेवायला त्यांच्यावर.
हा पूर्ण हा बघा, पूर्ण एवढा दिसतोय हा एरिया, एवढा एवढा एरिया इथून बघता येते.
याच्यासाठी हा
पण ऍक्च्युली इथं सगळीकडनं वाटा आहेत ना, त्याच्यामुळे आपली राजधानी शिफ्ट केली.
हा म्हणून.
हा,
आणि कमी उंचीच आहे ना, कसं माहिती आहे आता बघ, इथे डोंगर आहेत, मग या डोंगरावरनं आरामात इथे तोफा येतील, साईडचे डोंगरावरनं आरामात तोफा येतील, त्यासाठी शिफ्ट केली.
कमी उंचीच आहे, त्यासाठी शिफ्ट केली. आमचा झालेला आहे आता. तिथं फोटो वगैरे काढलेत, बघून झालेला आहे आपला संजीवनी माची. आता आपण जाऊ बाले किल्ल्यावर, म्हणजे तो टॉपचा आहे ना, तो सर्कल आहे तिथं, फेमस फेमस सर्कल तिथे. तर चला,
हे बघा मटकी मूग मूग हा तर हे बघा असे खायच्या.
मटकी मूग याला बोलतात, समजला? यास, जर काय भेटलत नाही तर जाहील लोकांनो, माझ्या Vlog मध्ये तुम्हाला सगळं भेटेल.
हा सगळा व्हिडिओ
हा, जाहील म्हणजे तुम्हाला नाही बोलत मी, त्यांना बोलतो ज्यांना माहित नाही त्यांना.
यांना माहित नाही का?
आणि जाहील वर्ड हा प्रेमाचा वर्ड आहे, तुम्हाला नंतर सांगतो मी. मी तुम्हाला एक हार्स रियालिटी सांगतो. हार्स रियालिटी सोसायटीने बनवलेली हार्स रियालिटी, ठीक आहे.
हा हा हा
शब्द चुकतील पण जरा समजून घ्या. जॉब आहे ना, जॉब.
हा
आता मला एक दादा बोलत होता की ह्याच्या हाताखाली 500 लोक आहेत, ह्याच्या हाताखाली हे आहेत ते आहेत. जॉब, सिक्युअर जॉब तो कशासाठी असतं माहिती आहे काय? लाईफ लोटासाठी. बाबूदाला एकदम पॉईंट ऑफ माहिती असेल हा.
आई पुढे जाण्यासाठी बघ.
लाईफ फक्त ढाकलासाठी, ते जॉब त्यासाठी आहे. पण लाईफ जागायची असेल ना तर ते स्वतःचं काय ते करूनच जगता येईल.
हा हा.
बोलू शकता तुम्ही, बिझनेस पण बोलू शकता, काय पण स्वतःचा. हे जॉब फक्त तुम्ही फॅमिलीसाठी एक नावापुरता, ते पण हां.
दुनियाच्या नजरेत यश सक्सेसफुल आहे, पण यश सॅटिस्फाय नाही.
येस, सॅटिस्फाय नाही मी, सक्सेसफुल आहे मी, मी पण सक्सेसफुल आहे.
हा सक्सेसफुल आहे पण सॅटिस्फाय नाही. आम्ही सक्सेसफुल नाही पण सॅटिस्फाय आहेत.
हां, मी इथं गाडावर आलो Trekking म्हणून ते बोलत नाही मी हे गोष्ट, पण मी तुम्हाला सांगते एक पॉईंट ऑफ व्ह्यू.
हा
आणि हे जे जॉब वगैरे करते ते फक्त आपण फॅमिलीसाठी करतो, ठीक आहे, स्वतःसाठी नाही करत. तर तोच माझा पॉईंट ऑफ व्ह्यू होता की जॉब हा लाईफ लोटांगण आहे. तर तुम्हाला समजत असेल पॉईंट समजा, कधीतरी समजेल जेव्हा तुम्ही बाहेर, जेव्हा तुम्हाला अक्कल येईल तेव्हा समजेल.
कधीतरी समजेल.
तुम्हाला सांगते, बाहेर निघा, चाला, हो बोला त्या ट्रिपला, हो बोला, त्या स्क्रोल करत करत जिंदगी वेस्ट नका घालू आणि नंतर हसू टेन्शनमध्ये त्या हे दिवस काढा, समजलं?
हो बोला, एक दिवस स्वतःसाठी काढा.
2 दिवस, 2 दिवस सोडा, एक दिवस तर एक दिवस काढा, पण त्या ट्रिपला हो बोला फक्त. आणि तुमच्या सगळ्या फ्रेंड्सना शेअर करा,
कहीं से कहीं जा पहुंचने के लिए कहीं से निकलना बहुत जरूरी है.
वरना गिले शिकवे हो जाते. आता मला वाटते साप भेटला, इथं दिसलंय साप आम्हाला पोरांना.
नाही नाही, दोन दोन नाही, मला वाटलं असं दोन दोन नाही नाही, असं असं असतं.
हे बोलतात दोन तोंडी बोलतात साप आहे बोलतं. ओके ओके ओके,
बघ त्याला हलव. अरे दोन टोंड आहे बघ, पोचुकला आहे.
तर काही
कसं नाही हलव त्याला.
हे याच्यासारखा जातो तो बघ, तो तिकडनं पण आहे.
दोन तोंडे म्हणजे दोन्ही साईडला तोंड आहेत असं बोलतात ते, बघू.
हा हा मग नाही, दोन तोंडी कसं असतं माहिती काय,
तू काय करतोस पण?
हां
असं दोन फुटतात.
हां मग तेच ना दोन.
हा
तर बाबूदादा आता साप सर्प पण
आपल्याला बघा इथे एक साप दिसलेला आहे, काय सांगू शकत नाही.
यो शेपटी.
अबा इथून बघू शकतो.
हा इकडे आहे बघ साप, चालते.
हा तो डोका तिकडे आहे आणि शेपटीकडे आहे, पण असं वाटते तो दोन तोंडी आहे.
हां पण वाटते की दोन तोंडे आहे.
पण बघा हा आता मी हा माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघलाय असा हा, कारण की आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे नाही भेटत rajgad जिल्ह्यात.
ओ भाई साहब. हा
हे इथं ही वेगळी आहे. हा बिनविषारीच असणार, कारण की विषारी फक्त 4च आहेत महाराष्ट्रात सध्या, पण हा बिनविषारी आहे.
हा, बघ सोड बाबा तिकडे कुठं.
नको जाऊ दे ना.
अरे पाय देईल कोण पण चावला मग.
हां ठीक आहे काहीच. तर आता आपण सापाला जरा साईडला काढू.
आणि चुकला आहे ना टोन, मग समजा तर बिनविषारी.
हां हां तेच
जरा इकडे
घे स्टिकनी थांब.
तू तरी रस्ताच आहे मला वाटतं.
येईल वाटते मग कशा लावला त्याला पण.
हा जरासा मोठे रेर आहे, रेर साप हा रेर भेटला मला, रेर
हा रेअर साप आहे.
चालव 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 चालव.
साप. आमचा भाऊदा हटवते अंगावर त्याची. जाम चावट साप आहे, मानत नाही.
बावळट नाही गेला रे बावळट.
बावलट साप आहे, बावलट.
नाही नाही, थांब थांब.
या आमच्या घरचा भाऊ पण भेटला आम्हाला. अरे
आई काय का
ते बाई ना हात दिला तर ना काय बोट दिला तर हात घेतोय, बस बोट दिला तर हात घेतोय.
हे जाम रे आद्याचे, आद्याचे घरचं आहे ते.
मग
ते खादार आहे बघ, खादार आहे, खादाऱ्या खादाऱ्या जाम खादार आहे.
घे घे घे, अर्धा घे घे. जास्त तुला दिलाय.
हे शिवाय नको देऊ.
आई थोडी.
ए धर याला, धर.
काय पाहिजे?
कॅच. आ साला
अरे
काय नाही. ही बाले किल्ल्यावर जायची चढाई बघा फक्त.
तर आता इथे आलो परत. तर ही आता
हा एकदम एकदम स्ट्रेट फॉरवर्ड आहे आणि जरासा कठीण आहे जाम, मला वाटतंय चढायला जाम मुश्किल होतं इथनं. पोरं आपली वरती गेलेले आहेत. सीन डेंजर आहे हा. वरती पोचलोय मी आणि आता मला दरवाजा भेटलेला आहे, लागलेला आहे. नाव काय दरवाजाचा? बाले किल्ल्याचा दरवाजा आहे, पण नाव वेगळं असेल काहीतरी.
हा गोमुखी द्वार नाही का माहिती आहे, कारण की एवढ्या हाईटवर कोण हत्ती वगैरे घेऊन हे येऊ शकत नाही. आणि बाकीच्या किल्ल्यांवर बघला तर तुम्हाला गोमुखी द्वार बघायला भेटते, म्हणजे हत्तीन जाऊन असा तो कशासाठी, कारण की जरी हत्ती पोचला दरवाजापर्यंत तरी पण त्याला पाठी जायला जागा नाही, म्हणजे त्याला तेवढा फोर्स भेटणार नाही, त्यासाठी गोमुखी द्वार असते.
हत्तीच हा तर त्याला फोर्स. हा हा येस येस येस.
पण एवढ्या हाईटवर काही गरज नाही.
ओ इथं चॅलेंज लागलाय, चॅलेंज. पिगी बॅग घ्यायचा एवढा चाललोय तरी पण.
लाल झाला.
भाई जिमवाला आहे भाई, पोटरीवाला पोटरीवाला.
रेस्क्यू रेस्क्यू.
आई सॉरी. तर आमचा एक माणूस हे झालाय इंजर्ड, इंजर्ड पर्सनला नेतोय. काका लागलाय, लागलाय पायावर लागलाय. हा पायाचा लिगामेंट तुटला.
हा चॅलेंज आहे रेस्क्यू साठी.
हा आणि याला काय भेटणार आहे?
न्याला न्याला आद्या हे आहे हो, हे आहे हो, आद्या मर्द आहे हो, आद्या मर्द आहे, पावर आहे.
उतर येड सर.
काय बोलतो
हो बोल इथं आद्या इंटरव्ह्यू दे आद्या. अरे हे
हा रेस्क्यू साठी आम्ही आहेत.
हा
याचा पाय तो नॉर्मल झालेला म्हणून
गाईज, जर आपल्यामध्ये एक बांधा ठेवायचा लिगामेंट पायाचा एन्जॉय झाला तर एक माणूस आदित्य घरासारखा ठेवायचा.
सगळा सगळा गांडी
चांगला बोलली ना.
मी जिंकलो, आम्ही जिंकलो फायनली.
या या
आम्ही लास्टच्या टोकावर आलोय. आणि हा तू वेला सुवेला माचीला हा लास्ट पॉइंट आहे राजगडचा.
तू वेला माची, तू वेला तू.
200 मीटर पूर्वी हार मानलेली, पण बोलू आता इथं आलोय तर माझं नाव इथं कॉर्नरच मी. सो फायनली this is तो आहे, तो आहे rajgad तो.
photo काढ.
आणि आता आम्ही इथं पोचलो.
Why my shoes is dirty?
ते डर्टी नाही, तेव्हा आहे अभिमान.
कारण आम्ही चढलो, आम्ही जिंकलो.
यस गाईज, आता आम्ही पीकवर पोचलेलो आहोत. ही फायनल पीक आहे. आम्ही आता सगळा आपला झालेला आहे आणि ह्याच्यानंतर आम्ही त्या सर्कलमध्ये जाणार आहोत. तर तुम्ही जर पीकचा नजारा घ्या, व्ह्यू बघा. हा टॉप पीक आहे इथं, म्हणजे टॉप म्हणजे लास्ट पीकचा टॉप पीक. ला इकडे दादा साहेब भेटलेले आहेत. ते दादा तुम्ही कुठले आहे दादा?
कोल्हापूर.
कोल्हापूरचे आले. तुम्ही किती कधी निघलेत दादा? नाव काय तुझं? तुझं नाव काय?
6 वाजता. माझं विनय पाटील.
विनय पाटील. आ विशाल महाडिक आणि स्वरूप खतकर.
विशाल महाडिक. स्वरूप खतकर.
तरी आपल्याला तीन दादासाहेब भेटले आहेत. ते आलेत कोल्हापूरवरनं. आणि त्यांनी किती किती वाजता सुरू केलं तुम्ही?
6 वाजता.
6 वाजता.
6 वाजता.
तुम्ही टेंट कुठं लावलेलं?
ट्रेन नव्हतो आम्ही, रूमवरती होतो आम्ही, स्टे करून आलो खाली.
टेंट नाही, खालून.
अच्छा, मग डायरेक्ट स्टे करून डायरेक्ट वरती आलेत. तुम्ही आतापर्यंत किती बघितला सगळा की पहिला तुमचा का?
अर्धा झाला आता. आम्ही स्टार्टिंग बालेकिल्ला बघितला, नंतर ते बघितलं.
पहिला बालेकिल्ला बघितला, मग इकडं आलोय.
म्हणजे तुम्ही त्या साईडचा जाऊन बघितला नाही, त्या साईडचा तुम्हाला समजेल,
हा, नाही, तिकडचं राहिले अजून.
अर्धा राहिलाय.
तुम्हाला समजेल आता या उन्हात काय होईल ते.
होय होय, हा खरंच अवघड आहे, खूप अवघड आहे.
<laughs> ठीक आहे, खूप अवघड आहे.
भारी आहे खरं किल्ला.
rajgad कोणाचं पण काम नाही.
आरामात जा, आम्ही पण आरामात जाऊ आता. ठीक आहे, चला गाईज. मी आता त्याच स्पॉटवर आलोय जे सध्या फेमस ट्रेंडिंग स्पॉट आहे इंस्टावर. तर आता पोरं आम्ही जाऊ वरती, फोटोशूट करू. आमचा आदित्य खरंच चाललंय. तर चला चला चढलो आपण. भाई साब, what the hell, हाच तो स्पॉट आहे सध्या ट्रेंडिंग झाला सध्या. जेव्हा मी तुम्हाला सांगतो रस्ता कुठे आहे तो, पेरा माचीकडे जाताना जो रस्ता आहे तिथेच हा लागतो, जर तुम्हाला माहित नसेल तर.
घेऊ नका.
आपण जिथं जिथं स्टार्टिंग केलेली तिथं परत आलोय आणि आता आम्ही बसतो ताक प्यायला. ताई आपल्याला ताक बनवते. ताई ताई हाय बोला, हाय हाय.
हाय.
हा. आपण आता खाली आलो आहोत. जरासा आम्ही उसाचा रस पिला आणि एवढा ऊन आहे ना, सांगते मी काला झालोय, काला, एवढा काला झालो ना. आम्हाला ॲक्च्युली जेवण बनवायचं आहे, तर जेवण बनवायचं आहे म्हणून तर आम्ही इथं बनवू शकत नाही, कारण इथं जाम ऊन पण आहे. तर खाली जाऊ, थोडी एक प्लेस बघू कुठली असेल ती चांगली प्लेस आणि तिथं जेवण बनवू. गाईज आता आपण पोचलेलो आहोत. हे बघा पोरांचा हाल बघा,
तुम्हाला ते येतील ना, ते मग निवडून म्हणा द्या खावा मी खाईन.
हे बघा.
पन्नास
तर गाईज आता आम्ही आता वेल्हे गावाच्या नदीच्या किनारी आलो आहोत आणि आता थोडा आम्ही जेवू आणि त्याच्यानंतर आम्ही I think पोरांचा जाम हाल झालेला आहे. तर मला वाटत नाही की ते आता रेडी होतील कुठे जायला. तर बघू, जर जमला तर दगडूशेठ गणपती बघू आम्ही आणि नंतर घरी निघू. ठीक आहे गाईज, चला भेटू आपण आता जेवायला डायरेक्ट. भाई साहब मंदिर आहे का काय? एक नंबर काय मंदिर बनवलंय. सो गाईज फायनली आपण आता आपल्या गावात पोहोचलो आहोत. मोठे 7 तास प्रवास केला आहे आम्ही आणि आता आम्ही आपल्या गावात पोहोचलो आहोत.
बाबूजी दोषी झालं का
सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे. तर आता हा आपला एंड आहे.
सगळे
तर गाईज व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की सांगा कमेंटमध्ये की कसे वाटले व्हिडिओ. भेटू नेक्स्ट Vlogमध्ये, त्यासाठी तेव्हापर्यंत बाय.